ठाणे शहरातील 33 प्रभागांसाठी 1942 मतदान केंद्र निश्चित करण्यात आली असून या केंद्रातून 16,49,867 मतदार मतदान करणार आहेत. महापालिकेची मुदत संपल्यानंतर तब्बल 3 वर्षांनी होत असलेल्या निवडणुकीसाठी महापालिका सज्ज झाली असून आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेत पूर्वतयारीचा आढावा घेतला. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण 33 प्रभाग असून एकूण मतदारांची संख्या 16,49,867 इतकी आहे. यामध्ये पुरुष मतदारांची संख्या 8,63,878 तर महिला मतदारांची संख्या 7,85,830 असून इतर मतदारांची संख्या 159 इतकी आहे. 33 प्रभागात एकूण 1942 मतदान केंद्र निश्चित करण्यात आली असल्याची माहिती निवडणूक विभागाचे उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली. तर प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी सर्व मतदान केंद्रांवर मिळून एकूण 9710 कर्मचारी नियुक्त करण्यात येणार आहेत. या व्यतिरिक्त 20% राखीव कर्मचाऱ्यांची नेमणूक केली जाणार आहे. या बैठकीत सार्वत्रिक निवडणुकीच्या पूर्वतयारीतील प्रत्येक टप्प्याचा आढावा घेण्यात आला. मतदान केंद्र निश्चिती, त्याची तयारी, निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय निश्चिती आणि तयारी, वाहन उपलब्धता आणि सनियंत्रण, CCTV आणि वेबकास्टिंग सुविधा, विद्युत व्यवस्था, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्यवस्था, मतदान केंद्रांचं नियोजन, कर्मचारी आणि सुरक्षा व्यवस्था तसंच मतदार जनजागृतीसाठीच्या उपक्रमांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी यांची कार्यालयं, मतदान केंद्र, मतमोजणी केंद्र, सुरक्षा कक्ष, मतदान साहित्य वाटप आणि स्वीकृती केंद्र इत्यादी ठिकाणी CCTV सुविधा तसंच अतिसंवेदनशील मतदान केंद्र तसंच अति असंवेदनशील भागातील निवडणूक निर्णय अधिकारी यांची कार्यालयं इत्यादी ठिकाणी आवश्यकतेनुसार वेबकास्टिंग सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना संबंधित विभागाला देण्यात आल्या आहेत. मतदान केंद्रावर मतदानासाठी येणाऱ्या नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी मतदान केंद्रही तळमजल्यावर तयार करण्यात येत आहे. तसंच मतदान केंद्रावर येणाऱ्या दिव्यांग नागरिकांसाठी व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध कराव्या अशाही सूचना बैठकीत देण्यात आल्या. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, निवडणूक विभागाचे उपायुक्त उमेश बिरारी, जीजी गोदेपुरे, मनीष जोशी, मधुकर बोडके, मिताली संचेती, सचिन सांगळे, दीपक झिंजाळ, अनघा कदम, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, नगर अभियंता प्रशांत सोनगरा यांच्यासह सर्व उपनगर अभियंता यांच्या विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते.